नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. घरातील बाळकृष्णाला नैवेद्य दाखवताना लक्षात ठेवा हे नियम, घरात नांदेल सुख समृद्धी. चला तर मग पाहूया आपल्या घरातील बालकृष्णाला नैवेद्य दाखवताना कोणते नियम पाळावेत, त्यामुळेच घरामध्ये लक्ष्मी नांदेल. लड्डू गोपाल म्हणजेच बाळकृष्ण, त्यांची सेवा करताना अनेक नियम लक्षात ठेवणे आवश्यक आहे. बाळकृष्णाची खऱ्या मनाने सेवा केल्याने पूजा करणाऱ्यांच्या घरात आणि कुटुंबात सुख समृद्धीचे वातावरण कायम राहते अशी मान्यता आहे. बाळकृष्णांना चहा, बिस्किटे असे देताना तुम्ही अनेक जणांना पाहिले असेल, पण हे करणे खरंच योग्य आहे का ते जाणून घेऊया. श्रीकृष्णाची बाल स्वरूपात बाळकृष्ण किंवा लड्डू गोपाल म्हणून पूजा केली जाते. असे म्हणले जाते की ज्या घरात लड्डू गोपाल द म्हणजेच बाळकृष्ण असतो आणि दररोज त्याची नि नियमित पूजा केली जाते त्या घरात सुखसमृद्धी नेहमीच राहते. अनेक वेळा असे होते की घरी जे बनवले जाते बाळकृष्णाला तेच नैवेद्य म्हणून दाखवले जाते, पण हे करणे योग्य आहे का असा प्रश्न अनेकांना पडतो. बालगोपालांना कोणत्या वस्तू नैवेद्यात अर्पण केल्या जाऊ शकता शकतात हे जाणून घेऊया. या पदार्थाचा दाखवला जातो नैवेद्य. बऱ्याच घरामध्ये असे होते की जे काही खाद्यपदार्थ घरामध्ये तयार केले जातात ते आधी बाळकृष्णांना दिले जातात. बाळकृष्णांना काही जण केक, चहा, बिस्किटे आणि स्नॅक्स यांसारख्या वस्तू देखील नैवेद्य म्हणून दाखवतात, पण हे करण्यापूर्वी काही नियम लक्षात ठेवले पाहिजे, अन्यथा नैवेद्य अर्पण केल्याचे पूर्ण फल मिळत नाही. काय आहेत नियम हे आपण आता पाहूया. तुम्ही जे खाता काही खाता किंवा घरी बनवता ते प्रथम बालकृष्णांना अर्पण करावे. असे करणे अत्यंत शुभ मानले जाते. म्हण पण विशेषतः लक्षात ठेवा की तुम्ही जे बाळकृष्णाला अर्पण कराल ते पूर्णपणे पूर्णपणे शुद्ध असणे आवश्यक आहे. तसेच आंघोळ केल्यानंतरच देवाला नैवेद्य अर्पण करा आणि नैवेद्य तयार करताना स्वच्छतेची पूर्ण काळजी घ्या. जर तुम्ही बाहेरून आणलेला पदार्थ बालकृष्णाला नैवेद्य म्हणून दाखवणार असाल तर ते करण्यापूर्वी तुम्ही पॅकेटवर लिहिलेली सामुग्री अवश्य एकदा वाचा. या मंत्राचा जप करा. त्वदीयं वस्तु गोविंद तुभ्यमेव समर्पये गृहाणे सन्मुखो भूत्वा प्रसीद परमेश्वर. बालकृष्णाला नैवेद्य अर्पण करताना तुम्ही या मंत्राचा जप करा. असे केल्याने बालकृष्ण तुमचा नैवेद्य लवकर स्वीकार करेल. या मंत्राचा अर्थ असा आहे की देवा, माझ्याकडे जे काय आहे ते सर्व तुझेच आहे आणि ते मी तुला अर्पण करत आहे. ते स्वीकार कर आणि माझ्यावर आशीर्वाद कायम ठेव.
अशा प्रकारे आपण पाहिलं की घरातील बाळकृष्णाला नैवेद्य दाखवताना लक्षात ठेवलं पाहिजे हे नियम, तेव्हाच घरामध्ये नांदेल सुख समृद्धी आणि आणि मिळेल महालक्ष्मीचा आशीर्वाद. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.